गौतमी, हे जे सुरत टेक्सटाईल मार्केट कल्याणचं जे दुकान आहे, महाराष्ट्रातलं एक नंबर साडीचं दुकान आहे. इथं पाहिजे तशी साडी भेटते. तुला जे पाहिजे ते घे, पैशाचा अजिबात विचार करायचा नाही.
होय होय, मी पण खूप नाव ऐकलंय.
चल मग घे साडी. मॅनेजर, तू आहे का मॅनेजर?
होय.
आपल्या दुकानाला गौतमी पाटील आली आहे, पाहिजे तशी साडी दाखवायची, पैशाचा अजिबात विचार करायचा नाही.
बर बर, चला दाखवतो.
चला या.
ओंकार, गौतम मॅडम आल्यात, त्यांना पाहिजे तसल्या साड्या दाखवायच्या.
पैशाचा विचार
अजिबात करायचा नाही.
ही बघा, एक हजाराची साडी.
ए, पाच हजारची दाखव.
पैशाचा विचार
अजिबात करायचा नाही.
ही घ्या, पाच हजाराची साडी.
मला दिवाळी आणि लग्न समारंभासाठी चांगली साडी हवी आहे.
होय का? पन्नास हजाराची साडी दाखव आणि पैशाचा विचार
अजिबात करायचा नाही.
ही घ्या, पन्नास हजाराची साडी.
आवडली का साडी?
एक नंबर. या पॅटर्न मध्ये मला चार साड्या द्या.
हे दे रे.
गौतमी पाटील साड्या घेऊन गेल्या, पैसे?
मी तुला आधीच काय सांगितलं होतं, पैशाचा विचार अजिबात करायचा नाही.
ए, उचला रे याला, ह्याला गोडाऊनला टाका आणि एक वर्ष ह्याच्याकडनं साड्या घडी करून घ्या.